JALNA जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजाने अचानक रस्ता रोक आंदोलन सुरू केले आहे. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे यासाठी बंजारा समाजाचे दोन आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे, मात्र अद्याप कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नाही. पंकजा मुंडे जालना दौऱ्यावर असताना उपोषणस्थळी भेट दिली नाही. त्यामुळे बंजारा समाजाच्या आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता रोक आंदोलन सुरू केले आहे.
सर, आज इथं आंदोलन करण्यात आलं रास्ता रोको, काय सांगाल, काय माहिती?
अ, आपल्या बंजारा बांधवांचं जे आंदोलन इथं चालू आहे जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्या- कार्यालयासमोर, त्यांच्या मागण्यांबाबत प्रशासनाने दखल ऑलरेडी घेतलेली आहे. कुठल्याही गैरसमज त्यांनी प्रशासनाबाबत किंवा शासनाबाबत करू नये अशी त्यांना विनंती करतो. परत त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ऑलरेडी जो मोर्चा दोन दिवसापूर्वी आलेला होता आंबट चौफुलीला, ते निवेदन मी स्वतः स्वीकारलेलं आहे. ते निवेदनाची दखल घेऊन शासन स्तरावर पाठवलेलं पण आहे. त्यांच्या निवेदनाची दखल शासन स्तरावर घेत नक्की घेतली जाईल. फक्त या ठिकाणी त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं करावं आणि इतर जी जनता आहे आपली जालनेकर आहेत त्यांना पण कुठलाही त्रास होणार नाही या अनुषंगाने काळजी घ्यावी आणि सर्व शांततेत फक्त प्रशासनाला सहकार्य करून आंदोलन मागे घ्यावं एवढंच विनंती आहे.